सात रस्ता येथे मेडिकलचा ताबा घेण्याच्या कारणावरून रस्त्यावर गोंधळ केल्याप्रकरणी पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजबजलेला सात रस्ता चौक कॉर्नरवर मेडिकल दुकानाचा ताबा घेण्यासाठी बेकायदेशीर जमाव जमवून राडा केला. पोलिसांनी सूचना करूनही धुडकावून लावत आपापसात भांडण, मारामारी करून राडा केल्याप्रकरणी पंधरा जणांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास हा प्रकार घडला. सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार औदुंबर गोरख आटोळे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. संजय शरदचंद्र गांधी, बालाजी हनुमंत सलगर, विशाल आनंद चंदनशिवे, करण सुनील वाघमारे, श्रीकांत राम गागुर्डे, महेंद्रसिंग माणिकसिंग चव्हाण, सुनील श्रीमंत उघाडे, नागेश प्रकाश इंगळे, भीमा मर्याप्पा शिंदे, राम अशोक जाधव, ऋषिकेश विनोद माने, विजय जावीर गुडशेलू, शुभम धनराज बंगाळे, रोहन विजय काळे, रजनीकांत गौतम गायकवाड अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत.